भाव काय गेला? तीन हजार, तीन हजार रुपये. कुठलं आहे काय? सारपाडा. आणि हा बियाण्यासाठी घेतला का? बियाण्यासाठी. शकता शेतकरी बंधूंनो, दोन दिवस ट्रॅक्टर बंद असल्या कारणाने आज आवक खूप जास्त होती शनिवारचे. तर इथपर्यंत लाईन आहे आणि अजून निलाव चालूच आहे. अजून इकडं पण ट्रॅक्टर लागलेलेच आहेत, अजून यांचा पण निलाव बाकी. तर हा कांदा आहे अकराशे पाच रुपये जायले, बाराशे. तर बघू शकता हा कांदा क्वालिटी कशी आहे. हे दादा आहे, कुठले आहे आपण? कुठले आहे? कुंडाणे. कुंडाण्याचे आहे ते. आणि भाव काय केलाय? बाराशे, बाराशे रुपये. बघू शकता बाराशे रुपये झाले. एक हजार दोनशे. ट्रॅक्टर आहे बघू शकता, थोडा मिक्स आहे माल. आठशे रुपये जायला. हा गाव कोणतं आहे तुमचं? इन्शी. इन्शीचा ट्रॅक्टर आहे, आठशे रुपये. तर पुढचं ट्रॅक्टर आलं, काय भाव गेलो? पंधराशे पन्नास. तर हा असा कांदा आहे पंधराशे पन्नास. कुठला कांदा आहे? गोसराने. गोसरानेचा कांदा आहे पंधराशे पन्नास रुपये. तर बघू शकता कांदा कसा आहे, अशा प्रकारचा कांदा आहे. काय भाव गेला आज? एक हजार पासष्ट. आणि कुठले आपण? बारडे. बारड्याचे ते एक हजार पासष्ट रुपये. किती? अकराशे. अकराशे रुपये जायले. मी ऐकलं सतराशे. तर बघू शकता हे दादांचा कांदा आहे अकराशे, एक हजार शंभर. काय भाव गेला? काय भाव गेला? तेराशे. तर बघू शकता तेराशे रुपये जायले. कुठला कांदा आहे? कुंडाण्याचे दादा, एक हजार तीनशे रुपये गेला. काय भाव गेला?
भाव गेला अकराशे सत्तावन्न.
अकराशे सत्तावन्न, एक हजार एकशे सत्तावन्न रुपये. तुमचा काय भाव गेला? तर हे दादांचा कांदा एक हजार किती? अकराशे सत्तावन्न ना, एक हजार एकशे सत्तावन्न. आणि गाव कोणतं आहे आपलं? कुंडाणे, ओतूर कुंडाण्याचे दादा. बघू शकता एक हजार एकशे सत्तावन्न रुपये, अकराशे सत्तावन्न. तुमचा काय भाव गेला?
चौदाशे एकावन्न.
चौदाशे एकावन्न. तर बघू शकता दादा आहे, बघू शकता कांदा क्वालिटी. कुठले आपण? विसापूर. विसापूरचे ते. आणि याचं बियाणं कोणतं होतं? बियाणं कोणतं होतं?
बियाणं महादेवा गुलाबी.
महादेव गुलाबी. महादेव गुलाबीचं बियाणं घेतलं आपण चौदाशे रुपये. तर गोल्टीचं ट्रॅक्टर आहे, गोल्टा, गोल्टाचं ट्रॅक्टर आहे. बघू आपण काय भाव गेला. तर
हरिभाऊ शंकर देवरे कुंडाने.
तर हे दादांचा कांदा आहे. तर कुठले आहे दादा?
हरिभाऊ शंकर देवरे कुंडाने.
कुंडाणे ओतूर. गोल्टी बाराशे रुपये, एक हजार दोनशे रुपये.
बाराशे रुपये गेलेली गोल्टी.
ठीक आहे, तो गडी ब्लर होईल.
शंकर देवरे.
साडे तेराशे. तर बघू शकता कांदा हे दादा आहे. गाव कोणतं आहे आपलं? गिरळ. गिरळचे ते. एक हजार तीनशे रुपये, साडे तेराशे रुपये. तर हा हा कांदा बघितला आपण, तेराशे पन्नास रुपये. तुमचा काय भाव गेला कांदा? बाराशे. तर बघू शकता बाराशे रुपये गेला. गाव कोणतं आहे? सावकी. सावकीचे दादा, बाराशे रुपये, एक हजार दोनशे. आज दिनांक चार ऑक्टोबरची आवक तुम्ही बघू शकता. आज खूपच आवक आहे शनिवार रोजीची, कारण मागच्या का दोन दिवस मार्केट बंद होतं, त्यामुळे आज आवक जास्तच आहे. तेराशे सत्तर हा बघितला आपण. बघू शकता हा कांदा, क्वालिटी अशा प्रकारची. काय भाव गेला? हजार पंचवीस. कुठला कांदा आहे? सरले दिगर. एक हजार पंचवीस रुपये बघ गेला. हा एक हजार पंचवीस रुपये गेला, बघू शकता. काय भाव गेला हा कांदा? तेरा पस्तीस. कुठला कांदा आहे? गणोरे. हे गणोऱ्याचे दादा आहे. एक हजार तीनशे पस्तीस रुपये जायले. बाराशे. कुठला कांदा आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? अरे दादा, हा असा कांदा आहे, बघू शकता दादा. हा विचारू दादांना काय भाव. कुठले कांदा? खर्डे, वासगाव खर्ड्याचे ते. आणि भाव विचारू त्यांना काय भाव गेला? तेराशे साठ. तेराशे साठ रुपये गेला. याचं बियाणं कोणतं आहे?
रेड फोर्स आहे.
रेड फोरचं बियाणं आहे. क्वालिटी मस्त आहे कांद्याला. तेराशे साठ रुपये जायला. काय भाव गेला? एक हजार चाळीस. एक हजार चाळीस रुपये बोल हा गेलाय, बघू शकता एक हजार चाळीस. कुठला कांदा आहे? शिरसमणी. एक हजार चाळीस. चारशे पंधरा. तर बघू शकता खाद आहे चारशे पंधरा. आणि कुठले खाद आहे? सुळे. सुळेचे दादा, चारशे पंधरा. चाळीस. तर हा बघू शकता हा कांदा अकराशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे? लखानी. लखानीचे दादा, एक हजार एकशे चाळीस रुपये. काय भाव गेला दादा?
तेरा सत्तर.
तेरा सत्तर. तेराशे सत्तर रुपये. बघू शकता कांदा. आणि गाव कोणतं आहे?
सांग समजा.
डांग सौंदाणे. डांग सौंदाण्याहून आले ते. तेराशे सत्तर ना, तेराशे सत्तर.
तर दादांचाच कांदा आहे. तुम्ही आपण कुठले?
अकरा कुंडाने.
अकराशे. तर कुंडाण्याचे ते आणि भाव अकराशे ना? अकराशे अकराशे रुपये गेला.
पंधराशे पंधरा.
पंधराशे पंधरा. बघू शकता कांदा क्वालिटी कांदा आहे, बघू क्वालिटी कांदा बघायला भेटला. कुठले गाव?
पठावा.
पठावा. पंधराशे पंधरा. आज पठाव्याचे शेतकरी टॉपला आहे वाटतं. पठावा एक हजार पाचशे पंधरा. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे. पंधराशे पंधरा रुपये. एक हजार तीस रुपये झाले. बघू शकता अशा प्रकारचा कांदा आहे. गाव कोणतं आहे?
वड्याचे पाडे.
वड्याचे पाड. हे दादांचे वड्याचे पाडे. एक हजार तीस रुपये झाले हा कांदा. काय भाव गेला?
एक पंचेचाळीस.
एक हजार पंचेचाळीस. कुठला कांदा आहे?
हजार हजार पंचेचाळीस.
एक हजार पंचेचाळीस. गाव कोणतं आहे आपलं?
माल घरगुती.
घरगुतीच बियाणे आहे. गाव कोणतं आहे गाव?
बंदाटे.
बुंदाटे. बुंदाट्याचे ते एक हजार पंचेचाळीस रुपये जायला. बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा प्रकारचा कांदा आहे. हे दादांना विचारून कुठले दादा?
डांग झाला.
काय भाव गेला आज?
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास. डांग सौंदण्याचे भाऊ. तर बाराशे पन्नास रुपये जायला आज. अकराशे. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, अकराशे रुपये जायला. गाव कोणतं आहे आपलं?
सावरपाडा.
सारपाडा. दादा आहे ते. अकराशे रुपये त्यांचा कांदा आहे हा. सारपाडा. एक हजार शंभर रुपये. पन्नास. अकराशे पन्नास. तर हा कांदा आहे. आणि गाव कोणतं आहे आपलं?
वडाळे.
वडाळे. हा वडाळे हातगड ना?
वडाळा हातगड. वडाळे हातगड.
वडाळे हातगडच ना? तर हा कांदा आहे अकराशे पन्नास ना? अकराशे पन्नास रुपये जायला. तर हा बियाणे क्वालिटीसाठी कांदा खरेदी केलेला आहे. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे. अशा प्रकारचा आहे कांदा. भाव काय गेला? तीन हजार. तीन हजार रुपये. कुठलं आहे गाव?
सावरपाडा.
सारपाडा. आणि हा बियाण्यासाठी घेतला का? बियाण्यासाठी सारपाडा. त्याचं कोणतं बियाणे आहे?
एक सात
एफ सातशे. एफ सातशे आठ. एफ सातशे आठचं बियाणे आहे. बियाणे क्वालिटीसाठी घेतला हा. तीन हजार रुपये. एक हजार किती? एक हजार फिक्स. एक हजार वीस. एक हजार वीस. दादा आहे. एक हजार वीस रुपये गेला दादा. चौदाशे. तर दादा आहे. असा कांदा आहे त्यांचा. आणि दादा आहे शेतकरी. कुठले आहे आपण? चापापाडा. चापापाडा कुठला? डांग सौंदाणे ना? डांग सौंदाणे चापापाडा. चौदाशे. किती? चौदाशे किती?
चौदाशे
चौदाशे फिक्स. चौदाशे रुपये. तर बघू शकता कांदा मित्रांनो, बघू असा कांदा आहे. बघू शकता क्वालिटी कशी. भाव काय गेला दादा? सोळाशे पन्नास. कांदा कुठला आहे? गाव कोणतं आहे आपलं? सारपाडा. पठावा सारपाडा. तर पठावा सारपाडामध्ये क्वालिटी कांदा पिकतो मित्रांनो, बघू शकता. भाव पण चांगला भेटतो. सोळाशे पन्नास ना? सोळाशे पन्नास रुपये.
चौदाशे. तर मित्रांनो बघू शकता कांदा कसा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे आणि थोडासा मध्ये मिक्स पण आहे. तर कांदा क्वालिटी आणि रंग छान आहे. काय भाव गेला हा? चौदाशे. चौदाशे ना? कांदा कोणत्या गावाचा आहे? गाव कोणतं आहे?
जाईन धुले.
दहीदुले. दहीदुलेचा कांदा आहे चौदाशे. काय भाव गेला? हजार. कांदा कुठला आहे? ततानी. ततानीचा कांदा आहे, एक हजार रुपये भाव गेला. ततानीचा कांदा आहे एक एक हजार रुपये. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे. या प्रकारची कांदा क्वालिटी दादा. तर कांद्याची तर दादांना विचारू. दादा कुठले आहे आपण? बुंदाटे. आणि कांदा काय भाव गेला आज?
सोळाशे.
सोळाशे. याचं बियाणं कोणतं आहे?
जयशंकर.
प्रसाद जयशंकर.
जयशंकर.
प्रसाद जयशंकरचं बियाणं आहे. अशा प्रकारचा कांदा आहे, सोळाशे रुपये. सोळाशे किती?
सोळाशे तीस.
सोळाशे तीस. सोळाशे तीस रुपये. तर हा कांदा बघू शकता तेराशे पन्नास रुपये जायला. दादांना विचारू. गाव कोणतं आहे आपलं?
खामखेडा.
खामखेडा. दादा आहे खामखेड्याचे. याचं बियाणं कोणतं होतं?
गिरणा गोल.
गिरणा गुलाबी. गिरणा गोल. गिरणा गोल. तर तेराशे पन्नास रुपये जायला, एक हजार तीनशे पन्नास. अकरा पासष्ट. अकराशे पासष्ट रुपये. एक हजार एकशे पासष्ट. कुठला कांदा आहे? नांदुरी. नांदुरीचे दादा. अकराशे पासष्ट रुपये जायला हा कांदा. तर हा कांदा बघू शकता कसा आहे. कांदा क्वालिटी बघू आपण कशी आहे. या प्रकारची अशा प्रकारची कांदा क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? अकरा ऐंशी. कुठला कांदा आहे? बिजोरे. बिजोरेचा कांदा आहे, अकराशे ऐंशी रुपये. दादा आहे बिजोरेचे, अकराशे ऐंशी रुपये. तर बघू शकता हा एक हजार पासष्ट रुपये गेलाय. गाव कोणतं आहे आपलं?
सरले ते का?
सरले दिगर. एक हजार पासष्ट रुपये. काय भाव गेला दादा? एक हजार पंचेचाळीस. कांदा कुठला आहे? एक हजार पंचेचाळीस गेलाय हा. कुठला कांदा आहे हा? भेंडी. भेंडीचा कांदा आहे, एक हजार पंचेचाळीस रुपये. खाद आहे. खाद काय भाव गेले दादा?
तीनशे पस्तीस.
तीनशे पस्तीस. दादांची खाद आहे, बघू शकता अशा प्रकारची तीनशे पस्तीस रुपये. कुठली खाद आहे?
अठरा.
काठरे. काठरे दिगरचे दादा, तीनशे पस्तीस रुपये. दादा होत भेटले ते आपल्याला. कुठले आपण?
विसापूर कळवण.
विसापूर. तर हे काय मार्केट बघायला आले तुम्ही?
हा, मार्केट बघाय.
तर काय भाव काय चालू आहे आणि काय नाही? कधी आणणार मग कांदा विकायला? पुढच्या हप्त्यात. तर बघ पुढच्या हप्त्यात आणायचं म्हणताय.
एक हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस. काय वाटलं मग भावाबद्दल? <laughs> तर बघू शकता
काय भाव काय आता त्या तीन पस्तावा येतं सडे काय पुन्हा देवरे.
हे दादा आहे. कुठले आपण? कुंडाने. कुंडाने दिगरचे ते. एक हजार पस्तीस रुपये.
तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे आजची, अशा प्रकारची. एक हजार तीस. हे दादा आहे, कुठले आपण?
काटरे
काठरे दिगर, काठरे दिगरचे ते. एक हजार तीस रुपये. हे दादा आहे शेतकरी रुपये. खाद आहे आज, बघू आज काय भाव झाले खाद. तर हे दादा आहे, कुठले आपण? करंबेळचे दादा. खाद आणली त्यांनी विकायला. तर अशा प्रकारची खाद, खादची क्वालिटी. आणि काय भाव गेले?
अडीचशे.
अडीचशे, दोनशे पन्नास रुपये खाद गेले, दोनशे पन्नास. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलो आपण, बघू आपण कांदा क्वालिटी आणि विचारू शेतकऱ्याला काय भाव गेला. तर हे दादा आहे, गाव कोणतं आहे आपलं? चनकापूर. चनकापूरचे ते. बघू त्यांचा कांदा आहे अशा प्रकारचा. आणि भाव काय गेला आज?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी रुपये, एक हजार दोनशे ऐंशी रुपये. नऊशे. कुठला कांदा आहे? सुळे, सुळ्याचे ते. नऊशे, नऊशे ऐंशी ना, नऊशे ऐंशी ना, नऊशे ऐंशी ना, नऊशे ऐंशी रुपये गेला आहे. दादा आहे, गाव कोणतं सांगितलं? गाव कोणतं सांगितलं?
सुळे सुळे.
सुळे, सुळेची प्रसाद.
परसाद आहे, परसाद.
नऊशे ऐंशी रुपये. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी. दादा आहे, कुठला माल आहे दादा? कोणाचा माल आहे? शेतकरी. दादा आहे, गाव कोणता आहे दादा?
पटावा.
पटावा सारपाडा. तर पटावा सारपाड्याचाच कांदा आहे. आणि भाव काय सांगितला?
सोळाशे.
सोळाशे. तर म्हणजे फिक्स सोळाशेच घ्या का?
हा.
तर सोळाशेच रुपये गेल्या, बघू शकता. आणि याचं बियाणं कोणतं आहे?
परसाद.
प्रसाद, प्रसादचं बियाणं आहे, सोळाशे रुपये. तर अशा प्रकारचा कांदा क्वालिटी दादा, बघू शकता कांद्याची. तर कुठला कांदा दादा?
तीनशे.
तीनशे. काय भाव गेला? सतराशे. एक हजार सातशे रुपये जायला हा सतराशे. याचं कोणतं बियाणं आहे? घरचंच बियाणं आहे. तर सतराशे रुपये जायला हा. ट्रॅक्टर जवळ आलोय आपण. हा कांदा बघू शकता कसा आहे. कोणाचा कांदा आहे? काय भाव गेला? चौदाशे ऐंशी. चौदाशे ऐंशी रुपये जायला. आणि गाव कोणतं आहे? सारपाडा पठावा, पठावा सारपाड्याचाच कांदा आहे. चौदाशे ऐंशी रुपये. भाव काय गेलाय? साडेबारा. तर असा कांदा आहे दादांचा, बघू शकता. असं साईज आहे कांदा, पन्नासच्या वरती साईज आहे. शेतकऱ्याला विचारू आपण काय भाव गेला, क्वालिटी बघून घ्या पहिले. तर हे दादा आहे, कुठले आपण? देसगाव. काय भाव गेला? बाराशे तीस, बाराशे तीस रुपये. एक हजार दोनशे तीस रुपये जायला. देसगावचा कांदा आहे.